नुकतेच जिल्हा परिषद पंचायत समितीचे आरक्षण जाहीर झालेले आहे. आपण पाहता सोशल मीडियावर इच्छुकांची संख्या खूप वाढत आहे. यावर आपले काय मत आहे?
मी युवराज रामचंद्र भिसे, राहणार काक्रंबा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला संविधानातून अधिकार दिलेला आहे आणि प्रत्येकाला लढावं असं वाटतंय. त्यामुळे आता नुकतेच पंचायत समिती, जिल्हा परिषद SC आरक्षण जाहीर झालं. तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्याकडे माझीही काक्रंब्या गणातून पंचायत समितीसाठी ठामपणे मागणी आहे आणि मीही इच्छुक आहे.
आपण पक्षश्रेष्ठीकडे असं मागणी केली आहे का?
आणखीन तर मागणी केली नाही, पण दादाकडे माझी ठामपणे, राणादादाकडे माझी मागणी आहे की मला तिकीट द्यावं, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला तिकीट द्यावं, ही माझी दादाकडे मागणी आहे.
जर पक्षश्रेष्ठीने आपली मागणी मान्य नाही केली तर तुमची पुढची भूमिका असणार आहे?
मी भाजपचा कार्यकर्ता असल्यामुळे, मी सामान्य घरातला असल्यामुळे दादा नक्कीच माझा विचार करतील आणि दादानं जर मला तिकीट दिलं तर मी त्या तिकिटाचं 100% सोनं करणार आणि मी निवडून येणार, ही दादाकडे माझी मागणी ठाम आहे.